Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अपराजिता फुलाचे रोप कोणत्या दिशेला लावावे, कोणत्या देवांना अर्पित करावे, अपराजिता फुलाचे उपाय काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
पूजा अर्चा करताना फुलांचे विशेष महत्त्व असते. देवी देवतांची आराधना करताना त्यांच्या आवडीचे फूल अर्पित केले तर ते लगेच प्रसन्न होतात असे म्हणतात. काही देवी देवतांना विशेष फूल अतिप्रिय असतात. त्यामधील एक फूल म्हणजे अपराजिताचे फूल. या फुलाला विष्णुकांता असे सुद्धा म्हणतात. या फुलाचे विशेष महत्त्व म्हणजे भगवान विष्णू व शनिदेव यांना अतिप्रिय आहे. आपल्या घरामध्ये अपराजिताचे रोप लावणे शुभ मानले जाते. अपराजिताचे फूल भगवान विष्णू, शनिदेव यांना अर्पण केल्यावर त्यांची विशेष कृपा प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रामध्ये ह्या फुलाविषयी बरेच ज्योतिषी उपाय सांगितलेले आहेत व ते केल्याने घरामध्ये सुखशांती येते. खास म्हणजे जर आपण आर्थिक समस्यांनी परेशान आहात तर अपराजिता फुलाचे उपाय करू शकता. शनिदेवाला निळ्या रंगाचे अपराजिताचे फूल खूप आवडते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अपराजिताचे फूल उपयोगी आहे. असे म्हणतात की शनिवार ह्या दिवशी अपराजिता फुलाची माळ जर शनिदेवांना अर्पण केली तर ते लगेच प्रसन्न होतात. हा उपाय केल्याने सुख समृद्धी मिळून त्यांना त्यांचा आशीर्वाद मिळतो. शनिदेवाच्या कृपेने आपण आपल्या घरामध्ये कोणत्यासुद्धा अडचणी लगेच दूर करू शकतो. सोमवार ह्या दिवशी शिवलिंगावरती अपराजिताचे फूल अर्पण केले तर आपली उन्नती होते. अपराजिता फुलाचे उपाय. जे आपण आर्थिक तंगीमध्ये परेशान आहात किंवा आपण नेहमी आर्थिक तंगीमध्ये आहात व आपल्या हातामध्ये पैसा टिकत नाही तर ह्या फुलाचे खास उपाय आपल्याला उपयोगी पडू शकतात. सोमवार ह्या दिवशी पाच अपराजिताची फुलं वाहत्या पाण्यामध्ये सोडल्याने आर्थिक तंगीपासून आपली लवकरच सुटका होईल. तसेच शिवजींच्या चरणी अपराजिताचे फूल अर्पित केल्याने आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी अपराजिता फुलाची माळ माता दुर्गा, शनिदेव, भगवान शिव व भगवान विष्णू यांना अर्पित करा. असे म्हणतात की ह्या देवी देवतांचा आशीर्वाद मिळून मनोकामना लवकरच पूर्ण होतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा काही फुलांची रोपं लावण्याची योग्य दिशा व त्याची माहिती दिलेली आहे. त्यामधील एक म्हणजे अपराजिता फुलाचे रोप हे खूप पवित्र मानले जाते. त्यासाठी योग्य दिशा व जागा माहिती असणे जरुरीचे आहे.
अपराजिताचे रोप घरात लावल्याने धनाचे आकर्षण होते व घरातील वातावरण नेहमी आनंदी राहते. अपराजिताचे रोप असे आहे की ते आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यास मदत करते. चला तर मग बघूया आपण वास्तुशास्त्रानुसार अपराजिताचे रोप कोणत्या दिशेला लावण्याचे महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार अपराजिताच्या रोपाचे महत्त्व. अपराजिताचे रोप वास्तूमध्ये असणे महत्त्वपूर्ण आहे. ज्याच्या घरामध्ये अपराजिताचे रोप असते तेथे नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. घराच्या सफलतासाठी अपराजिताचे रोप हे प्रतीक आहे. ह्या रोपाच्या नावावरून असे स्पष्ट होते की विजयाचे प्रतीक आहे व ते घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. अपराजिताचे रोप आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी व स्पर्धांमध्ये विजयाचे प्रतीक म्हणून काम करते, कारण की ह्या फुलाचा रंग निळा आहे, त्यामुळे नेहमी शांतीचे वातावरण निर्माण करते. धनाचे स्तोत्र मानले जाते अपराजिताचे रोप. अपराजिताचे फूल भगवान शिव यांना अर्पित केले जाते, तसेच ते आपल्या घरात नेहमी समृद्धकारक आहे. अपराजिताचे फूल सोमवारी शिवलिंगावरती जरूर अर्पण करावे. घरातील वातावरण शुद्ध करण्याचे विशेष गुण ह्यामध्ये आहे, त्यामुळे हे रोप घरात लावावे. घरामध्ये कोणत्या दिशेला अपराजिताचे रोप लावावे? जर आपण घरात अपराजिताचे रोप लावणार असाल तर योग्य दिशेला लावावे. आपण घरामध्ये अपराजिताचे रोप लावताना उत्तर पूर्व ह्या दिशेला लावावे, कारण की ह्या दिशेला लावणे फलदायी असते. खरं म्हणजे उत्तर पूर्व दिशा नेहमी नवीन सुरुवात व सकारात्मकता च्या ऊर्जाशी जोडली गेलेली आहे, म्हणून ह्या दिशेला लावल्याने नवीन वस्तूंचा आरंभ होतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.